नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. आज आपण बटाटा आणि साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. तर हा कालचा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला आज येतोय, आजचा व्हिडिओ उद्या येईल. तर चला आपण पापड बनवायला सुरुवात करू. तर इथे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी मी पाव किलो साबुदाणे घेतलेले आहेत. सर्वात अगोदर बटाटे स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये पाणी घालून त्यांना छान उकळवून घेणार आहोत. 2-3 शिट्ट्या कुकरमध्ये मी घेऊन घेणार आहे. कुकर लावताना कधी शिट्टी काढून घ्या आणि मग कुकरलाचं झाकण लावून झाल्यावर परत त्याची वरून शिट्टी घाला. आता इथे कढईमध्ये मी साबुदाणे छान थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहे. तोपर्यंत इकडे आपले बटाटे पण शिजून जातील. मध्यम गॅसवर मी साबुदाणे भाजून घेतले. आता इथे एका ताटात थंड होण्यासाठी आपण त्यांना ठेवून घेऊ आणि 10-15 मिनिटात थंड झाल्यावर ते साबुदाणे मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊ आणि बारीक वाटून झाल्यानंतर चाळणीने त्याला चाळून घेऊ. नंतर चाळणीमध्ये वरती जाडसर भाग राहिला असेल साबुदाण्यांचा तर तो पण आपण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊ आणि परत साबुदाण्याचं पीठ जे आपण तयार करून घेतलं आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने साबुदाण्याचं पीठ आपण इथे तयार करून घेतलेलं आहे. बघा, आता इकडे बटाटे पण आपले शिजलेले होते. थंड झाल्यावर मी त्यांची साल काढून घेतली सगळ्या बटाट्यांची.
बटाट्याची साल थंड झाल्यावरच काढा, नाहीतर मग थोडं थंड पाणी घाला त्याच्यामध्ये, तुम्हाला जर घाई असेल तर. इथे सगळ्या बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे आणि किसणीचा जो बारीक भाग असेल ना त्या साईडने आपल्याला हा सगळा बटाटा असा बारीक एकसारखा किसणीने किसून घ्यायचा आहे. एकसारखं किसलं जाईल अशा पद्धतीने आपण सगळे बटाटे इथे किसणीने बारीक करून घेऊ. आता मिक्सरमध्ये मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेणार आहे आणि याच्यामध्ये हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण तयार केलेलं साबुदाण्याचं पीठ याच्यात मिक्स करू आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि हे व्यवस्थित अशा पद्धतीने मळून घेऊ. सगळं पीठ दोघं हातांनी मी असं व्यवस्थित मळून घेतलेलं होतं. अर्धा ते 1 तास मी याला असंच झाकून ठेवलेलं होतं आणि छान मुरून झालं अर्ध्या 1 तासानंतर. आणि मग हाताला तेल लावून अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घेतले आणि कागद घेतलेला आहे खाली, त्याला पण मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावर परत दुसरा कागद आपण ठेवायचा आहे. आणि इथे छोटे छोटे आपल्याला पापड लाटून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने हे पापड आपण इथे लाटून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने सगळे पापड लाटायचे आहेत आणि वरून वरचा कागद काढून घ्यायचा व उन्हामध्ये इथं माझ्या गॅलरीत थोडं ऊन येतं दुपारपर्यंत 3-3:30पर्यंत, तर मी इथे पापड सुकवून घेतले. अशा प्रकारे सगळे पापड लाटून घेतलेले आहेत मी इथे आणि उन्हामध्ये सुकवून घेतले. इथं जास्त वेळ ऊन राहत नाही म्हणून हे पापड मी 2 दिवस सुकवले. जर दिवसभर ऊन असेल तर मग एक दिवसात पण पापड छान सुकून जातात. अधूनमधून त्यांना असं परतवून घ्यायचं, कारण दोन्ही बाजूंनी व्यवस्थित पापड सुकतात म्हणून.
नंतर दुसऱ्या दिवशी पण मी हे पापड सुकवून घेतलेले होते. दुसऱ्या दिवशी छान सुकले. आता आपण हे पापड तळून बघू कसे झालेत बरं. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि 4-5 पापड इथे मी तळून दाखवते तुम्हाला. बघा, असे इथं मी 4-5, 5-6 पापड तळून घेतले. मस्तच
पापड खूप छान झालेले आहेत, तुम्ही बघू शकता, मस्त झालेले आहेत आणि टेस्टला तर खूप छान आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.